परंतु काय होतं मग नॉर्थ नॉर्थ ईस्ट ही जलतत्वाची जागा आहे, ती हेवी होते. दगड, संगमरवर हा सुद्धा एक दगडाचाच भाग आला. ते काय लाकूड नाही. एका देवाच्या फक्त एकच मूर्त्या असायला पाहिजे. 2-2 मूर्त्या नाही ठेवायच्या.
ते जास्त असतात घरात. तर मग मुलांना अभ्यासात कॉन्सन्ट्रेशन लाभावं याच्याकरता काही सांगू शकता? कोणत्या विषयाला बसलं पाहिजे अभ्यासाला वगैरे?
शिवाय टायटॅनिक बोट जी आहे, जी की बुडताना अशा पद्धतीचं ते असतं, ते पण शक्यतो नाही ठेवायची.
शक्यता ठेवायची.
पश्चिमचा जो मध्य येतो, नैऋत्य दिशा, त्या ठिकाणी हे जे जोडपं असतं आणि त्यांचं तिथे बेडरूम असणं गरजेचं आहे.
तुम्हाला असं कधी अनुभव आलाय का, की वयात आलेल्या मुलांचे लग्न जमत नाहीये, स्थळ येऊन गेलं तरी कळवत नाहीये. मग तुम्हाला <laughs> हा हा असतोय मित्र आहे, त्याच्या घरी चालू आहे का? पण मग अशा केसेस काही आल्या?
काही-काही वास्तूमध्ये एवढं फर्निचर भरतात, एवढं फर्निचर भरतात, की माणसांना वावरायला जागा त्याच्यामध्ये नसते आणि फर्निचर एवढं की त्या वास्तूचा श्वास गुदमरतो. तर नॉर्थ नॉर्थ ईस्टला तिथे देवघरच पाहिजे, तिथे टॉयलेट नकोय. ऑलरेडी लावलेलं होतं की वास्तुशास्त्राप्रमाणे हा प्रोजेक्ट आहे. आम्ही आतमध्ये गेल्यानंतर मॅनेजरकडून ते जे लेआउट असतं त्या प्रोजेक्टचं आम्ही ते मागितलं. ते आम्ही तिथे पाहिलं, ते बसलो. तर ते चेक केल्यावरती असं समजलं की याच्यामध्ये वास्तुशास्त्राप्रमाणे काहीच नाही, की वास्तुशास्त्राचा आणि ह्या लेआउटचा जो आहे प्रोजेक्ट ह्याचा काही संबंध नाहीये.